NASHIK च्या भोसला मिलिटरी स्कूलमधील विद्या प्रबोधिनी मराठी प्रशाला विद्यालयामध्ये बुधवारी एक धक्कादायक घटना घडली आहे. इयत्ता दहावीच्या तीन मुलींना त्यांच्या शारीरिक शिक्षण PT शिक्षकानं शाळेच्या वेळेमध्ये वर्गामध्ये पट्टीने मारहाण केली आहे. वर्गातील मुला मुलींना शाळेच्या बाहेर ट्रॅफिक पार्क व्हिजिटसाठी मुंबई नाका परिसरात शाळेच्या बसनं नेलं असता प्रवासादरम्यान बसमध्ये मुलींना मुलांच्या शेजारी बसण्यास सांगण्यात आलं होतं, परंतु या मुली मुलांच्या शेजारी बसण्यासाठी तयार नव्हत्या आणि म्हणून त्या आपल्या मैत्रिणींच्या शेजारी जाऊन बसल्या. मुलींच्या या वर्तवणुकीमुळे रागावलेल्या PT शिक्षकानं पुढील 2 दिवस शाळेच्या वेळेमध्ये या मुलींना वर्गाबाहेर उभं करत शिक्षा केली आणि तिसऱ्या दिवशी त्यांना पट्टीने हातावर आणि दंडावर मारले. या मारहाणीमध्ये मुलींच्या शरीरावर लाल वळ पडले आहेत. या घटनेनंतर चिंताग्रस्त पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापिका वांगीकर यांची भेट घेतली. यावेळी लोकप्रतिनिधींसह सामाजिक संघटनेचे अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापिकांनी पत्रकार आणि लोकप्रतिनिधींना त्यांच्या केबिनमध्ये प्रवेश न देता फक्त पालकांना आत प्रवेश दिला जाईल. अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे पत्रकार आणि लोकप्रतिनिधींनी संताप व्यक्त केलाय. पालकांनी PT शिक्षकाला समोर आणण्याची मागणी केली आहे. मात्र मुख्याध्यापिकाने पालकांसमोर PT शिक्षकाला बोलवण्यास नकार दिलाय. त्यांनी पालकांना हे प्रकरण जास्त वाढवू नये असं सांगत शिक्षकाला त्या स्वतःच शिक्षा करणार असल्याचं सांगितलंय. तथापि शाळेच्या पालक शिक्षक संघाचे सदस्यांशी चर्चा केल्यानंतर असे उघडकीस आले आहे की हा पहिला प्रसंग नाही. या PT शिक्षकानं यापूर्वीही विद्यार्थ्यांना शिस्त लावण्यासाठी मारहाण केली आणि अशा अनेक घटना याआधीही घडल्या आहेत. आता पालक आपल्या मुलांच्या, विशेषतः मुलींच्या सुरक्षेबाबत अत्यंत चिंतित आहेत आणि त्यांनी शाळेकडून या शिक्षकांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण पालक आता अशा घटनांना आळा घालण्यासाठी योग्य ती पावले उचलण्यावर भर देत आहे.
नेमका काय प्रकार घडला?
आम्ही ना ट्रॅफिक कुठेतरी गेलो होतो, तिथे आम्ही जागा बदलली. मुलांजवळ आम्हाला नव्हतं बसायचं तरी बसवलं. तर ते झालं तरी आम्हाला 2 दिवस बाहेर बसवलं आणि आज शिक्षा दिली. आज सरांनी आम्हाला मारलं.
शिक्षा कशाबद्दल दिली?
जागा बदलली म्हणून.
जागा बदलली म्हणून. कोणत्या सरांनी शिक्षा केली?
पलुसकर.
बरं, कशाने मारलं?
पट्टीने.
कुठं मारलं?
हातावर आणि इकडे दंडावर.
बरं, किती मारलं?
खूप मारलं आम्हाला, लाल होईपर्यंत रडलो आम्ही सगळ्या.
बरं, आणि याच्यामध्ये तुला एकटीलाच मारलं का अजून कोण कोण होतं?
नाही, 2-3 जणी होत्या.
बरं, याच्यामध्ये माहिती अशी मिळते की एक मुलगी बेशुद्ध पण पडली होती मारताना.
हो हो.
हां, काय झालं होतं तिला?
तिला पण मारलं तर तिला चक्कर येऊन पडली ती.
बरं.